नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय पंधरा. पांडुरंगांनी विप्रांना भोजन व दर्शन दिले. श्री गणेशाय नमहा. पांडुरंग रुक्मिणींना त्यांना भक्त कसे प्रिय आहेत आणि नामदेवांवर त्यांची विशेष कृपा का आहे ते सांगत असताना रात्र सरून दिवस केव्हा उजाडला हे त्यांनाही कळले नाही. प्रभात समयी भक्तमंडळी पुन्हा त्यांच्या दर्शनासाठी आली आणि त्यांचे ते सुंदर ध्यान पाहून प्रेमाने पांडुरंगांचा जय जयकार करू लागली. त्यांच्या भेटीने त्यांचे डोळे पाणावले. भक्तगणांनी पांडुरंगांना नमस्कार केला. त्यांचे सोवळे रूप पाहून त्यांना जे सुख लाभत होते, तो अनुपम आनंद होत होता, त्याचे शब्दांनी वर्णन करणे केवळ अशक्य आहे. पांडुरंगांनी भक्तांना आलिंगन दिले आणि त्यांच्यावर प्रेमपूर्वक कृपादृष्टी टाकून रुक्मिणींना म्हणाले, प्रिये, काल मी प्रायश्चित्त घेतले तेव्हा सर्व ब्राह्मणांना स्वतः भोजन द्यावे आणि आपले चतुर्भुज रूप दाखवून त्यांच्या मनातील संशय घालवावा असा संकल्प केला आहे. त्यामुळे संत संघांचा महिमा वाढेल व त्यांची सर्वत्र कीर्ती होईल. ते ऐकून त्यांना आनंद वाटला. रुक्मिणींनी तात्काळ अनुमोदन दिले. त्यानंतर तुम्ही काय पुण्य केले होते म्हणून माझे तुमच्यावर इतके उत्कट प्रेम आहे, असे म्हणून पांडुरंगांनी नामदेवांना हृदयाशी धरले आणि त्यांच्याशी प्रेमळ वार्तालाप करीत कुंडल तीर्थावर गेले. तेथे उपस्थित असलेल्या सर्व ब्राह्मणांना वंदन करून त्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. ब्राह्मणांनीही त्यांची स्तुती केली व गोब्राह्मणांचा प्रतिपाळ करून नामदेवांना असेच प्रेम द्यावे असे सांगितले. ते ऐकून प्रभू पांडुरंगांना अतिशय आनंद झाला.
देवळात परतल्यावर आजचा दिवस मोठा भाग्याचा आहे असे म्हणून त्यांनी रुक्मिणींना घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. त्यावेळी त्यांचे पुण्य फळास आले, म्हणूनच त्यांना तुमचे अनायासे दर्शन झाले असे म्हणून रुक्मिणी माता तयारीला लागल्या. काही वेळाने स्नान संध्यादी नित्यकर्म करून सारे विप्र देवळापाशी आले. तेव्हा पांडुरंगांनी स्वतः सामोरे जाऊन त्यांना वंदन केले. त्यांना मंदिरात आणून उत्तम आसनांवर बसवले. त्यांच्या चरणांवर पाणी घालून ते तीर्थ मस्तकी धारण केले. त्या सर्वांची मनोभावे पूजा केली. उत्तम भोजन, करशुद्धी व तांबूल देऊन त्या सर्व विप्रवर्गाला संतुष्ट केले. त्यानंतर हात जोडून ते म्हणाले, आजचा दिवस खरोखरच धन्य आहे. पदरी काही पुण्य होते म्हणून तुमच्या गाठी भेटी झाल्या, तुमची सेवा घडली. आता मी या संत मंडळींसह भोजन करतो. आपण थोडा वेळ स्वस्थ बसून विश्रांती घ्या. त्यानंतर त्यांनी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, सावतामाळी, विसोबा खेचर, नरहरी, चोखामेळा, बंका यांना भोजनासाठी बोलावून त्यांचीही पूजा केली. तेव्हा नामदेव म्हणाले, देवा पांडुरंगा, हे तुम्ही काय करत आहात? सागराने कधी नदीची पूजा केली आहे काय? चंद्राने कधी नक्षत्रांना प्रदक्षिणा घातली आहे काय? त्यावर पांडुरंगांनी उत्तर दिले, नामदेव, नद्या नसत्या तर समुद्रही नसता आणि नक्षत्रे नसती तर चंद्रही शोभला नसता. अर्थात मला जे काही थोरपेन आहे ते सर्व केवळ तुम्हा भक्तांमुळेच आहे, म्हणून तुम्ही सारे मला वंदनीय आहात. त्यानंतर आपल्या भक्तांच्या पंगतीत बसून पांडुरंग त्या सर्वांना स्वहस्ते भरवू लागले. त्या सुख सोहळ्याचे वर्णन ते काय करावे? ते कौतुक पाहण्यासाठी देवांनी आकाशात दाटी केली होती. त्या समयी इंद्र ब्रह्मादी देवांनाही सर्व संतांचा हेवा वाटू लागला. पांडुरंगांचा जय जयकार करून त्यांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली.
तेव्हा नाना जातीच्या भक्तांसमवेत गृहस्थ वेशातील पांडुरंगांचा जो प्रेमळ सुखसंवाद चालला होता तो पाहून तेथे असलेले समस्त विप्र फारच चकित झाले होते. त्यांच्यामध्ये जे सुज्ञ होते त्यांनी ते गृहस्थ नसून प्रत्यक्ष पांडुरंग आहेत हे ओळखले आणि त्याच संदर्भात एकमेकांशी बोलू लागले. तेव्हा त्यांचे मनोगत जाणून पांडुरंगांनी द्विजगृहस्थाने रूप बदलून शंखचक्रधारी दिव्य चतुर्भुज असे आपले रूप धारण केले आणि कटीवर हात ठेवून लक्ष्मीसहित सर्वांना दर्शन दिले. भगवान विष्णूंचे ते महातेजस्वी सगुण साकार रूप पाहून सर्व ब्राह्मण आश्चर्याने तटस्थ झाले. त्यांना जळी स्थळी काष्ठी पाषाणी नाना रूपी नाना ठिकाणी त्या श्रीकृष्ण परमात्म्याचेच दर्शन होऊ लागले. त्या दर्शनाने त्यांचे देहभान हरपले, अहंभाव निसरला आणि त्यांच्या हृदयात स्वानंद बोध प्रकटला. उपस्थित संत मंडळी एकमेकांना आलिंगने देऊन आणि प्रभूंचा जय जयकार करून आपला आनंद व्यक्त करू लागली. तेव्हा पांडुरंगांनी त्या ब्राह्मणांना सावध करून नामदेवांना त्यांच्या चरणांवर घातले आणि स्वतःचे हृदयगत प्रकट करू लागले. पांडुरंग म्हणाले, विप्रश्रेष्ठ हो, ही निवृत्ती ज्ञानदेव सावता विसोबादी संत मंडळी प्रपंच दास्य टाकून आणि माझ्यावर पूर्ण विसंबून माझी भक्ती करतात, माझ्यावर अतोनात प्रेम करतात, माझ्याच यशाचे, कीर्तीचे आणि वैभवाचे वर्णन करतात. ते माझेच गुणगान करतात, मलाच मोठेपणा देतात आणि सर्वत्र मलाच पाहतात. यांच्या सेवा ऋणानेच मी यांच्याशी बांधला गेलो आहे. मी सर्वथा भक्तांअधीन आहे व खऱ्या भक्तीपुढे माझे काहीही चालत नाही. पांडुरंगांचे ते बोलणे ऐकून विप्रांची अंतकरणेही भरून आली. ते म्हणाले, पंढरीनाथा पांडुरंगा, आमचे परमभाग्य म्हणूनच तुमचे आम्हास दर्शन झाले. आता तुम्हीच आमचे माहेर आणि तुम्हीच आमचे सर्वस्व आहात. तुमची आमच्यावर नित्य कृपादृष्टी राहो आणि आम्हाला तुमचा कधीही वियोग न घडो. तुम्ही आमची प्रपंच ममता तोडून आम्हाला जन्मोजन्मी तुमचीच संगत द्या.
ते ऐकून पांडुरंगांना अतिशय आनंद झाला. त्यांना आलिंगन देऊन ते म्हणाले, हे ज्ञानदेव सर्वज्ञांचे राजे आहेत, किंबहुना ते माझाच आत्मा आहेत. म्हणून हे जे सांगतील ते नीट लक्षात ठेवून त्याप्रमाणे वागा. हे जीवाचा अनुभव कथन करतील, त्यावर सद्भाव ठेवा. एकदा स्वरूपाचे दर्शन झाले की तीर्थ, तप, देहदंडनादी सायास करावे लागत नाहीत. संतांच्या संगतीने सर्व दोषांसह त्रिविध तापांचेही निरसन होते. म्हणून संकल्प विकल्प टाकून त्यांना सद्भावे शरण जावे. हाच प्रसिद्ध राजयोग आहे. त्यानंतर ज्ञानदेवांना उद्देशून ते म्हणाले, मी यांना तुमच्या स्वाधीन केले आहे. यांच्या मस्तकी तुमचा अभयहस्त असू द्या. ते मान्य करून ज्ञानदेवांनी त्यांना नमस्कार केला. पांडुरंगांच्या अंतःकरणात नामदेव आणि सर्व संतांबद्दल जो प्रेमभाव व जो आपलेपणा होता तो विप्रभोजनाच्या निमित्ताने अशा प्रकारे प्रकट झाला. अध्याय पंधरावा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.